सध्याच्या स्टेनलेस स्टीलच्या जमान्यात मातीची मडकी भांडी दिसेनाशी झाली आहेत. मात्र आजही मातीला तितकीच किंमत असून मोजक्या कुंभार कुटुंबियांसाठी आपला परंपरागत व्यवसाय टिकवून ठेवण्याची धडपड सुरू आहे. अशाच कुटुंबियांपैकी बाजार गल्ली Vadgaon येथील कुंभार कुटुंबीय आहे. एकोणीसशे सत्तरच्या सुमारास गर्लगुंजी तालुका खानापूर येथून श्रीमती रेणुका या Vadgaon बाजारात टोपलीमधून मातीच्या पणती विकत असत. तेव्हापासूनच कुंभार कुटुंबियांच्या व्यवसायास सुरुवात झाली. आज बाबासाहेब साताप्पा कुंभार आणि कुलभूषण कुंभार आपला परंपरागत व्यवसाय सांभाळत आहेत.
आम्ही इथे जवळपास तीस चाळीस वर्ष झाली कुंभार धंद्याला एक प्रोत्साहन म्हणून आम्ही गॅलरी आता दोन वर्ष झाली गॅलरी सुरू केलेली आहे. माझा एकच उद्देश आहे की आपल्या कुंभार बांधवांना जे खानापूर तालुक्यामध्ये किंवा बेळगावमध्ये आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा की त्यांचे आयटम्स, त्यांचे त्यांची कला एक लोकांच्या समोर यावी एक नवीन रूपामध्ये. नवीन आता जुन्या काळामध्ये भरपूर सारे आपले जी आपली जुनी लोकं होती ते ती फक्त गाडगी बनवत होती, डेरे बनवत होती. तर आता ही मॉडर्न कला आलेली आहे जिथं भरपूर साऱ्या प्रकारचे मॉडर्न पॉट्स बनवले जातात किंवा वॉलपीस बनवले जातात, मिनिच्युअर पॉट्स बनवले जातात. हे जे मॉडर्न आर्ट आहे हे पण लोकांच्या समोर येत आहे इथं. आता म आधुनिक यंत्र आलेले आहेत, जसे की आपले इलेक्ट्रॉनिक व्हील्स आले आहेत किंवा मा माती मळण्याची मशीन आलेली आहे. ह्या गॅलरीमध्ये एकंदरीत सगळ्या प्रकारचे पॉट्स मातीनं बनवलेले पॉट्स बनवलेले आहेत, जे आपण म्हणतो फक्त मातीचे, प्लॅस्टरचे किंवा बाकी कुठलेच पॉट्स आम्ही ठेवत नाही आणि दुसरे कुठले आयटम पण ठेवत नाही आम्ही. ह्याच्यामध्ये तुम्हाला कुकिंग पॉट्स भेटतील, गार्डन पॉट्स भेटतील, डिझायनिंग आपले पेंटिंगसाठी पॉट्स भेटतील, मातीच्या मूर्त्या भेटतील किंवा कंदील भेटतील, लॅम्प्स वगैरे भेटतात.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
आमचे वडील पूर्वी फार मातीच्या मा मातीपासून बनवलेली मडकी तयार करत होते. त्यावेळी आम त्यावेळी जुन्या वाहनांचा वापर करत होते. जुनी हाताने फिरवायचं किंवा बेल्ट सिस्टीम होतं, त्या वेळची पद्धत ती चाकाची होती. आता मॉडर्न युगामध्ये मशीन आलेली आहे. या मशिनरीमार्फत आमचं काम परंपरागत होत आहे, पण या कामा या कामामध्ये बदल झालेला आहे. या कामामध्ये बदल झाल्यानंतर आम्ही आधुनिक पद्धतीनं सुरुवातीला पणत्या, त्यानंतर संक्रांतीची सुगडं करत होतो. मशिनरी हातामध्ये घेतल्यानंतर आमचा कामाचा बोजा जरासा कमी झालेला आहे. कुंभार धंदा हा जुना आहे, पण या कुंभार धंद्यासाठी लागणारी माती जी आहे ती मुबलक प्रमाणात मिळत नाही. त्यासाठी आम्हाला स्वतः जाऊन तरी आणावं लागतं, नाहीतरी ट्रॅक्टर करून किंवा वाहनांची तडजोड करून आम्हाला ते आणावी लागते. त्यासाठी पुरेपूर मनुष्यबळ आम्हाला मिळत नाही. त्यासाठी विशेष करून आम्हाला मदतीचा हात कोणी करू शकत नाही. करत असेल तर आम्ही नवरा बायको तेवढेच करतोय. मातीपासून म्हणजे आपण मडकी बनवतो, त्यासाठी मडकी बनवण्यासाठी आम्हाला रॉ मटेरियल मिळत नाही. त्याचबरोबर विशेष करून म्हणजे मातीपासून बनवलेली जी मडकी आहेत ती तयार केल्यानंतर आम्हाला मेन म्हणजे भाजण्यासाठी जी लाकडाची कमतरता आहे ती फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यासाठी आमचा कुंभार धंदा लाकडाऐवजी कमी होत चाललेला आहे. त्यासाठी मेन म्हणजे रॉ मटेरियल, लाकडाचा हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे.
गर्लगुंजी येथील कुंभार कुटुंबियातील प्रकाश मारुती नारायण बंधूंच्या वतीने मातीतून कलाकृती घडविण्याचे काम सुरू आहे. पारंपरिक असणाऱ्या या व्यवसायाला आधुनिकतेचा टच देण्यासाठी मार्केटिंगचा वापर, जाहिरातबाजी आणि नाविन्यपूर्ण कलाकृती साकारण्यासाठी कुलभूषण कुंभार यांचे प्रयत्न सुरू आहेत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.